खरं म्हणजे काही दिवसापूर्वी पंधरा दिवस झाले असतील ना पंधरा दिवसापूर्वी इथे तिथल्या नगरपंचायतच्या कोंडवाड्यामध्ये अठरा तारीखला एका गाईचा अकस्मित मृत्यू झाला आणि हा कोंडवाडा कोणवाड्यात मृत्यू झालेला प्रकरण आहे म्हणजे नगरपंचायतने त्या गायीला पकडल्यानंतर त्या गायीची काळजी घेणं ही खरं म्हणजे गरज होती आणि त्या गायीची काळजी न घेतल्यामुळे तिचा उपासमारीने असेल आता पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट त्यांचा यायचा आहे कारण एखादी गाय जर कोंडवाड्यात तर मृत्यू पावली तर तिच्यावरती पोस्टमॉर्टम होते आणि पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट या ठिकाणी दोन तीन दिवसांनी रिपोर्ट येतील आणि त्यानंतर आम्ही आमची भूमिका ठरवू पण खरं म्हणजे अशा बेजबाबदारपणाला कोण जबाबदार आहे ते अधिकारी सीओ असतील मुख्याधिकारी असेल तिथला कोंडवाळा सांभाळ सांभाळणारा अधिकारी असेल हे पूर्णपणे जबाबदार आहे आणि सत्ताधारी मंडळी असतील म्हणजे ज्या ह्या विधानसभे मतदारसंघाचे आमदार आणि इथले जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशाणे आहेत ते पूर्ण महाराष्ट्रभर हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन फिरतायत ते गोरक्षक म्हणून त्यांची लोक बॅनर लावतात आणि गोरक्षक म्हणून बॅनर लावताना त्यांच्याच मतदारसंघात देवगड तालुक्यातील ह्या ह्या नगरपंचायतमध्ये एक गाय मृत्युमुखी पडते आणि त्याला बेजबाबदार अधिकाऱ्यांवरती एकही एक कारवाई पालकमंत्री म्हणून ते करत नाहीत त्याचा साधी दखल सुद्धा घेत नाही हा खरं म्हणजे शोकांतिका या देवगड तालुक्याची आहे आणि हिंदुत्वाबद्दल बोलणाऱ्यां बोलणाऱ्यांची पण खरी म्हणजे शोकांतिका आहे की एक जाय त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली आहे आणि त्याच्यावरती कुठचीही कारवाई होत नाही ह्याच्या आम्ही निषेध नोंद करतो पहिल्यांदा शिवसेनेच्या वतीने आणि ह्या पुढे जर ह्या पुढच्या पंधरा दिवसात जर काही ठोस पावलं उचलली गेली नाहीत त्या अधिकाऱ्यांवरती त्या सीओ वरती विचारून त्यांना जा विचारला गेला नाही त्यांच्यावरती कारवाई केली गेली, गेली नाही तर येत्या पंधरा दिवसात आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय नगरपंचायतच्या पुढ्यात राहणार नाही खरं म्हणजे तिचा मृत्यू कसा झाला हा खरं म्हणजे गुड आहे तिची काळजी घेतली नसेल का तिला खायला प्यायला दिलं दिलं नसेल का ह्या गोष्टी त्या ठिकाणी बेजबाबदारपणामुळे हा मृत्यू झालेला आहे आणि त्या बेजबाबदारपणाला जबाबदार अधिकारी असतील जे त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे अशी आमची खरं म्हणजे मागणी आहे त्या कायद्याला का, का, त्याला कायदा लागतो खरं म्हणजे एखाद्या प्राण्याला जर तुम्ही पकडून पोंडवाड्यात टाकलाय तर त्याला कायदा लागतो आणि त्या कायद्याची तरतूद अशी आहे की ही घटना पाळण्यावरती क्रूरता प्रतिबंधक कायदा एकोणीशे साठ तसेच भारतीय दंड संहिता कलम चारशे अठ्ठावीस व चारशे एकोणतीस खाली तो गुन्हा ठरतो आणि तो जर गुन्हा ठरत असेल तर त्या अधिकारांवरती तो गुन्हा दाखल का नाही झाला आणि हा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे लवकरात लवकर त्या गायीचं गायीचे गायीचे जे काय मृत्यूचं कारण असेल ते समोर येऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे आणि आम्ही आम्ही सुद्धा प्रखरवादी हिंदुत्वाची भूमिका घेऊन पुढे जातो आहे त्यामुळे त्या त्यावरती त्या गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे आणि तो जर नाही झाला तर पुढच्या पंधरा दिवसात आम्ही नगरपंचायतला जाब विचारल्याशिवाय आणि आंदोलन केल्याशिवाय राहणार तक्रार दिलेली आहे किती तारीखला तेजस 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 मामगाडीने तक्रार दिलेली आहे किती तारीखला दिलेली आहे ती आणि त्याच्यावरती सुद्धा ऍक्शन घेतली गेलेली नाही आहे त्यामुळे ती तक्रार सुद्धा नोंदवली गेली आहे का आणि त्या तक्रारवरती काय ऍक्शन घेतली वीस तारीखला तक्रार दिलेली आहे तेजसने तर याच्यावरती सुद्धा काय कारवाई झाली याचा जाब आम्ही नगरपंचायतला विचार मला माहिती असेल आम्ही सहा महिन्यापूर्वी देवगड तालुक्यात सुद्धा अवैध दारू असेल गांजा असेल चरस असेल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हे येतं आणि युवा त्याच्यामध्ये भरडले गेले आहेत हा याच्यासाठी आम्ही मोठा मोर्चा काढलेला आणि त्या याच्यामध्ये आम्ही त्याचा मोर्चा नेलेला आणि त्याच्यानंतर कारवाई करतो म्हणून त्यामध्ये कारवाई काय झाली नाही खरं म्हणजे कालची जी कारवाई आहे ती हेतू पुरस्कार आहे कुठचा तरी हेतू ठेवून एखादी कारवाई करतो त्यावेळी ते हेतू पुरस्कार कारवाई होते त्यामागे कुठचा हेतू पालकमंत्र्यांचा आहे हा बघणं खरं म्हणजे गरजेचं आहे त्या जे आरोपी ना पकडलं गेलंय त्यांचा कालच्या कालच जामीन झालाय जेवढा त्यांनी आक्रेपणा दाखवला पालकमंत्र्यांनी ह्या कारवाई मागे ती कारवाई झाल्यानंतर त्यांची पाच सात होतात म्हणजे तुम्हाला कारवाई करायची होती ती पूर्ण जाणीवपूर्वक करायची होती का त्यांचे जामीन झाले तुम्ही जो पालकमंत्री त्या ठिकाणी जातायत आणि पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्यावरती कारवाई होती आणि संध्या त्यांचे रात्री जामीन होतात आणि ते घरी जातात त्याच्या मागे कारण काय म्हणजे पकडायचं आणि सोडायचं होतं की काय हा खरा म्हणजे प्रश्न निर्माण होतो त्यामुळे ही दिखाऊपणासाठी कारवाई करू नका जर कारवाई केल्या तर त्यांचं अभिनंदनच आहे पण तुमचेच देवगड मधले नरे असतील सावंतवाडीतला तुमचा शहर प्रमुख असेल हे भाजपचे मेन जबाबदार पदाधिकारी यांचे दारू अड्डे आहेत काही जणांची मटका अड्डे आहेत ते तुम्ही स्वतःच्याच पदाधिकाऱ्यांचे अड्डे आहेत तिथे तुम्ही कोण कसं काय तुम्हाला त्याच्यावरती कारवाई करणार ते सांगा आम्ही तुम्हाला नावं जाहीर केलेली आहेत पालकमंत्र्यांनी त्याच्याकडे जाऊन धाडी मारा आहेत या माणसांकडे जाऊन का मारू नयेत पुढे त्यांनी सांगितलं आजची प्रेस घेतली आहे मी एक एक धाडी मार मारताय बघतो आम्ही सावंतवाडी शहर प्रमुख वर धाड मारतात का इथल्या नरेवरती धाड मारतात का कारण जेवढा जुगारामुळे एखाद्या युवक ची तब्येत हे होत नसेल तेवढा दारूमुळे फरक पडतो अवैध दारूमुळे फरक पडतोय स्पिरिट मिक्स केलं जातं त्याच्यामध्ये आणि डायरेक्ट जीवाला धोका येतोय आणि ह्या युवकांना धोका खरा म्हणजे दारू आणि अंमली पदार्थावरती आहे आणि असल्या गोव्याच्या दारूंना बंदी घातली पाहिजे आणि ह्यांच्याच पदा भाजपचे पदाधिकारी ही दारू विकत आहेत त्यामुळे ह्यांच्यावरती आधी बंदी घाला नाही तर ह्यांच्यावरती धाडी मारा म्हणजे तुम्हाला समजेल किती दारू त्यांच्याकडे आहे ती लाखो रुपयाची दारू त्यांच्याकडे असते स्टॉकमध्ये त्यामुळे ह्यांच्यावरती धाडी मारून तुम्ही अधिक करा आणि तिसरी गोष्ट याच्यामध्ये गृहमंत्र गृहमंत्रालय निष्क्रिय त्यांनी सिद्ध केली आहे गृहमंत्रालयाची गृहमंत्र गृह गृह खातं हे निष्क्रिय ठरलं आहे असं त्यांनी आज सिद्ध केलं पालकमंत्री खरं म्हणजे कोणाचं आहे गृह खातं बी मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत त्यांचं खातं पूर्णपणे फेल आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पूर्णपणे निष्क्रिय ठरलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही भूमिका लोकांपर्यंत नित्याशाने नेलेली आहे त्यामुळे आपलंच गृह खातं कसं कसं असक्षम हो आहे गृह खातं काहीच करू शकत नाही त्यांनी आज आजच्या मध्ये सुद्धा सांगितलं आहे की पोलिसांना मी नाही ना केलं तर मी परत गाडी टाकणार हे तुमचं पोलीस खातं निष्क्रिय आहे पूर्णपणे हे तुम्ही सिद्ध केलेलं आहे आतापर्यंत पालकमंत्री म्हणून तुम्हाला गृह खाते इथले एस इस पी एसले पोलीस विचारत नाहीत तुमची किंमत नाही ना असं तुम्ही सिद्ध स्वतःहून सिद्ध केलेलं आहे आमची भूमिका ह्याच्यावरती अवैध धंदे बंद झाले पाहिजेत ही भूमिका आधीपासून होती आणि आता पण राहणार आणि पुढे पण राहणार आमच्याकडनं जेवढं काही सहकार्य प्रशासनाला करायचं असेल ते आम्ही करणार खरोखरच या जिल्ह्यातले अवैध धंदे बंद झाले पाहिजे अशी आमची भूमिका आहे पण नौटंकीसाठी कोण काय करत असेल तर आम्ही त्याच्याबरोबर नाही पण जर खरोखर बंद करत असतील तर प्रशासनाबरोबर आम्ही शंभर टक्के हे धंदे बंद झाले पाहिजे अवैध धंदे ही दारू बंद झाली पाहिजे गोवा बनावटीची दारू बंद झाली पाहिजे द्या भूमिकेशी शिवसेना ठाम आहे